लायन्स लिनेस आणि लिओ क्लब ऑफ कोपरगाव आयोजित लायन्स बिझनेस एक्स्पो आणि सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात झाली असून दुसऱ्या दिवशी या एक्स्पोला कोपरगावकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. दुसऱ्या दिवशी एक्स्पोमध्ये विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. यामध्ये शुक्रवारी सकाळी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. यामध्ये सव्वाशे रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली. तसेच लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत विविध ठिकाणच्या पाचशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि संध्याकाळी डान्स कोपरगाव डान्स कार्यक्रम पार पडला. यामध्ये विविध शाळेतील मुलांनी आपले कलाविष्कार सादर केले. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बिपिन कोल्हे, मालपाणी उद्योग समूहाचे गिरीश मालपाणी, तहसीलदार संदीप कुमार भोसले, साई कुबेर डेव्हलपर्सचे पंकज लोढा आदींसह तिन्ही क्लबचे पदाधिकारी आणि सदस्य तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगावकरांच्या उत्पादनाला हक्काची बाजारपेठ उपलब्ध व्हावी, त्याचबरोबर आपले उत्पादन ग्राहकांपर्यंत पोहोचावे, तसेच कोपरगावातील कलाकारांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे आणि त्यांच्या सादरीकरणातून त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूने लायन्स क्लबच्या वतीने गेल्या अकरा वर्षांपासून बिझनेस एक्स्पो व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन केले जाते. तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या एक्स्पोमध्ये जवळपास दोनशे दहा स्टॉल्स लावण्यात आले असून यामध्ये बांधकाम क्षेत्रातील स्टॉल्स, त्याचबरोबर विविध प्रकारचे कपडे, गृहउपयोगी वस्तू, विविध खाद्यपदार्थ असे अनेक स्टॉल्स लागले असून खाऊ गल्लीही खाऊ गल्लीतही अनेक चवदार खाद्यपदार्थांचे स्टॉल्स उपलब्ध आहेत. त्यामध्ये अनेक नागरिक विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत आहेत. या एक्स्पोमध्ये आयोजन कमिटीच्या वतीने सुंदर असे नियोजन करण्यात आले असल्याचे नागरिकांनी सांगितले.
डान्स होते मुला मुलींचे आणि अतिशय सुंदर असे परफॉर्म त्यांनी केले होते. आत्ताच एक लहान मुलींचा डान्स झाला आणि त्याच्यामध्ये एक छोटी मुलगी होती मध्यभागी, तिने तर इतकं सुंदर डान्स केला की मला वाटतं की सगळे तिच्याकडेच पाहत होते. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की मोठी झाल्यावर ही चांगली कलाकार होऊ शकते.
तिन्ही संस्थांचे मी खूप खूप आभारी, अभिनंदन करतो. या ठिकाणी येताना क्रेडाईमार्फत जे एक्झिबिशन भरवलं आहे ते देखील मी पाहिलं. कार्यक्रमाचा किंवा ह्या एक्सपो दोन हजार चोवीसचा वीस टक्केच भाग मी अजून पाहिला आहे. अजून बरेचसे स्टॉल्स वगैरे लागलेत. या निमित्तानेच खरं वेगवेगळ्या जे आपले पोटेन्शियल आहेत, वेगवेगळ्या संस्था आहेत, विकासक आहेत, यांना त्यांची बाजू मांडण्याची किंवा त्यांना एक्सपोजर अशा कार्यक्रमातून मिळत असतं. तसेच यासोबत कलाविष्कार देखील पाहायला मिळाला. अगदी या मूकबधीर शाळेच्या मुलींनी अत्यंत सुंदर असं बोलकं नृत्य इथं सादर केलं, त्याबद्दल त्यांचे देखील अभिनंदन. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी आयोजकांचे खूप खूप आभारी आहे.
आपलं चा चांदे सगळं फ्रेंड्स रिसॉर्ट आहे. जुनं जेकेडी होतं, आता आपलं हे थ्री स्टार रिसॉर्ट आहे with swimming pool, lawn, child play play area सगळ्या सकट. आणि we are specialize for weddings. वेडिंग्समध्ये आम्ही स्पेशलाइज आहे. हळदी झालं तुमचं, संगीत झालं, अं, लग्न झालं, हळदी झाली, सगळ्यासाठी आपण स्पेशालिटी आहे. आणि आपल्याकडे मेन दोन मोठे लॉन आहेत. एक अ, वीस हजार स्क्वेअर फीटचा लॉन आहे आणि एक पाच हजार स्क्वेअर फीटचा पूल साईड लॉन आहे. आणि पूलमध्ये आपण सेटअप भरून वैदिक पद्धतीने पण लग्न करतोय.
या एक्सपो मध्ये आपण स्टॉल लावलाय, कोपरगावकरांसाठी काय स्पेशल असणार आहे?
स्पेशली कोपरकरांसाठी. याच्यासाठी आम्ही स्पेशल ऑफर पण काढले कोपरकरांसाठी. नऊशे नव्याण्णवमध्ये one night stay for a family, two adults, two kids, लहान मुलं, दो दहा वर्षाच्या लहान मुलांपर्यंत, की ॲटलिस्ट समर झालेत, या स्विमिंग करा, एन्जॉय करा, या उद्देशाने.
अ, माझा स्टॉल आहे अ, गुडू शेव, गुळू सेंद्रिय गुळापासून बनवलेली गुडू शेव आहे, तीळ मेथी वडी आहे, अ, इन्स्टंट इडली पीठ, ढोकळा पीठ आहे. आम्हाला हे स्टॉल आमदार स्नेहलता बिपिनदादा कोल्हे आणि रेणुका भाभी यांच्याकडनं मिळालेले. माझा स्टॉल आत्तापर्यंत म्हणजे दहा वर्षापासून हा स्टॉल लावते आणि ह्या स्टॉलला रिस्पॉन्स पण खूप छान आहे.
म्हणजे एक्सपो मध्ये तुम्हाला शुल्क आकारावं लागत नाही?
शुल्क एकही रुपये नाही, उलट त्यांच्याकडनं चहा पाणी सगळी ते व्यवस्था तेच करतात आमची. हो, दरवर्षी एकदम छान रिस्पॉन्स असतो एकदम.
कसा रिस्पॉन्स दरवर्षी असतो? यंदाचं काय?
यंदाचा पण चांगलाच आहे, आज दुसरा दिवस आहे त्यामुळे खूप छान रिस्पॉन्स आहे, असं काहीच नाही.
अत्यंत उल्हासित आणि प्रसन्न वातावरणात भरलेला हा एक्सपो या ठिकाणी सुरुवातीलाच आम्ही आलो आणि दिपून गेलो. बाराही ज्योतिर्लिंगांचं जे अ, सादरीकरण तिथे केलेलं आहे, कलाकार मला वाटतं गोरक्ष चव्हाण आहेत, अप्रतिम कलाकृती आहे ती. त्याच्या पुढे गेल्यानंतर जेवढे काही स्टॉल पाहायला मिळाले त्याच्यामध्ये मेनली कन्स्ट्रक्शन व्यावसायिक, बांधकाम व्यावसायिकांचे सगळे स्टॉल आहेत. पहिली ते पाहायला प्रत्येक कोपरगावातले बांधकाम व्यावसायिक तिथे हिरिरीने सहभागी आहेत, स्वतः हजर आहेत आणि कस्टमर्सना सगळी माहिती आणि त्यांच्या वैशिष्ट्यांसह सांगतायत ते. दुसरे पुढे आल्यानंतर सिएट टायर्स, नंतर अ, अजून कोणतं टायर आहे दोन, हां, त्या टायर्सचे दुकानं वगैरे आहेत. नंतर इंडस्ट्रीयल केमी याच्यामधले अल्ड्रॉप्स आणि हँडल्स वगैरे आहेत सगळे. म्हणजे गृहउद्योग आधी पहिला, म्हणजे पहि ते त्याला यावेळेस पहिल्यांदा असं दिसतंय की गृहउद्योगाला प्रायोरिटी दिली गेलेली आहे. हं? नंतर मग पुढे आल्यानंतर अ, नेहमीचे कलाकार जे सादरीकरण असतं ते चालू आहे. आम्ही तिथून प्रवास करून हॉलमध्ये गेलो. हॉलमध्ये वेगवेगळ्या गृहोपयोगी वस्तू, नंतर फर्निचर, नंतर कार्पेट्स, अशा सगळ्या व्हरायटी, त्याचबरोबर खाद्यपदार्थांचे अनेक स्टॉल्स पाहिले. त्याच्या पुढच्या स्टॉ हॉलमध्ये आल्यानंतर तिथे पण असेच अ, गृहोपयोगी वस्तू आणि विशेष करून महिला वर्गाचे जे आवडीचे असतात, म्हणजे त्यांचे अ, कानातले इयरिंग्ज वगैरे जे काही आहे ते सगळे अ, आहे तिथे स्टॉल उपलब्ध.